नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आत्ताचा जो आपला विषय आहे तो वाहनाची एच पी कॅन्सल करणं. म्हणजे आपण ज्या वेळेला वाहन खरेदी, नवीन वाहन खरेदी करतो त्यावेळेला बँकेचा बोजा चढवला जातो आणि त्याचवेळी हायपथिकेशन कमी करणं आणि त्याची नोंद करणं ह्यासाठी शासन पंधराशे रुपये फी घेत असतं एकच वेळ. हे प्रत्येकानं महाराष्ट्रातील वाहन मालकांनी लक्षात ठेवा. आणि आता जर तुमचं कर्ज फिटलं की बँकेकडून तुम्हाला नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट दिलं जातं आणि मग पस्तीस नंबरचे दोन फॉर्म असतात आणि बँकेचं डिक्लेरेशन लेटर की आमचं काही कर्ज संपलेलं आहे आणि मग तुमच्या आर सी बुकवरून तो बोजा रद्द करायचा असतो. म्हणजे तुम्हाला बँकेचा कुठलाही संबंध नाही. आणि मग ह्याच्यासाठी अनेक मंडळी हे फसवली जातात की जर तुम्ही वाहनाचा करारनामा जर रद्द करायला गेला असा तर तुमच्याकडून बाराशे पंधराशे रुपये हे घेतले जातात, परंतु अशी कुठलीही फी भरावी लागत नाही. हे प्रत्येकानं लक्षात घ्या आणि स्वतःची कामं आता स्वतः करा. की तुम्हाला बँकेनं लेटर दिल्यानंतर तुम्ही अपलोड पेपर करायचे असतात परिवहन विभागाच्या साईटला. समजा तुमचा बोरिवली आर टी ओमधली समजा नोंद आहे तर तुम्ही परिवहन विभागाच्या साईटला जाऊन ब लोकेशन टाकायचं बोरिवली आणि मग हायपथिकेशन कॅन्सलेशनचा ऑनलाईनच फॉर्म भरायचा आहे, पी डी एफ बनवायचा आहे, हे पेपर अपलोड करावे लागतात. तुमच्या वाहनाचे पेपर संपूर्ण अपडेट पेपर हवे आहेत, म्हणजे तुमचा इन्शुरन्स, टॅक्स, काय तुमचं वाहनाचं परमिट असेल, पी you see वगैरे हे सर्व पेपर अपडेट करायचं. तुमचं आधार कार्ड हे त्याच्या अप अपलोड करायचे. हे सर्व पेपर जर तुम्ही अपलोड केले तर तुम्हाला ते पस्तीस नंबर फॉर्म आणि बँकेचं लेटरही करायचं. तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड आणि ड्रायव्हिंग लायसन हे तुम्हाला अपलोड हे करावंच लागणार आहे आणि बँकेचं आर सी बुक आणि लेटर. मग तुम्ही अपलोड केल्यानंतर ऑनलाईन तुम्हाला ओ टी पी येईल, तुम्ही फी भरायची. तुम्हाला फी कुठली येते तर दोनशे ऐंशी दोनशे साठ रुपये ही खाली फी येते, म्हणजे अठ्ठावन्न रुपये पोस्टेजचे येतात आणि दोनशे रुपये स्मार्ट कार्डचे. आणि मग हे तुम्ही पेपर अपलोड केले की अपलोड केलेले पेपर ती पावती तुम्ही आर टी ओच्या खिडकीवरती जायचं, स्वतः जावा, तुम्हाला एक पैसाही खर्च येणार नाही. तर एक साधा फॉर्म असतो, तो फॉर्म तुम्ही भरा, म्हणजे त्याच्यात तुमच्या गाडीची खाली माहिती, तुमचं नाव आणि सिनियर क्लार्कची एक सही घ्यायची, त्यानंतर वरिष्ठ क्लार्कची एक सही घ्यायची आणि मग तिथं सहाय्यक परिवहन अधिकारी वगैरे ह्याची सही घ्या, ते पेपर जमा करा. वन क्लिक ही एच पी कॅन्सल होती, उद्या या, परवा या, थेरवा या, असं काहीही आवश्यकता नाही. हे काम पेपरलेसनं झालेलं आहे, ऑनलाईननं झालेलं आहे, पण भ्रष्टाचारी आर टी ओ अधिकारी आहेत, त्यांचे गुरुही आहेत, त्याच्यामुळं ही लूटपाट चालू असते. तर ज्यांची ज्यांची एच पी उरा उतरायची आहे, कॅन्सलेशन करायचं आहे, तुम्ही अशा पद्धतीनं काम करा आणि डायरेक्ट तुम्ही आर टी ओच्या खिडकीवरती जावा, तुमचं एक तासातच काम होतं. आत मग ते आर टी ओवाले विचारतात कोण एजंट आहे, काय आहे, सरळ बोलायचं तुला काय करायचं आहे, अरे मी स्वतः मालक आहे, मी अपलोड पेपर केलेत, हे पेपर माझ्या हातात आहेत, हे पेपर तुम्ही तपासा आणि रिमार्क मला बराबर द्या आणि मग तुम्ही सहाय्यक परिवहन अधिकाऱ्याची सही घ्या आणि पुन्हा त्याच डेस्कला येऊन तुम्ही पेपर द्या आणि त्याला सांगायचं वन क्लिक करा माझी, म्हणजे तुमचं अप्रुव्हल झालं, तुमचं आठ दिवसाच्या आत पोस्टानं आर सी बुक घरी येणार, पत्ता बराबर तुमचा हवा आहे, आधार ओ टी पीद्वारे हे पेपरलेस काम होतं. आता जनतेनं कुणीही भ्यायचं नाही. गुरु माझा परम माझा आर टी ओ माझी लय ओळख आहे, आता साहेब साहेब त्यांना म्हणायचंच नाही. पैसे हे खाऊन काम करत असतात, आपण पैसे द्यायचे नाहीत आणि पेपरलेसनंच हे काम करायचं आहे. तर ज्यांच्या एच पी कॅन्सलेशन करायचे असतील तर त्यांनी अशा पद्धतीनंच काम करा. हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.